मंगलमूर्ती. नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज फुलंब्री तालुक्यातील मालोजीवाडी आहे. या मालोजीवाडीमध्ये आज योगायोगानं आमचे मित्र मान्य श्री भगवती माता परिसरामध्ये आमचे मित्र मान्य श्री राजपूत साहेब अजय
भगवती माता राजू रेडवाल
राजू रेडवाल राजपूत यांच्या माध्यमातून आज या इथं गणपती जे कार्यक्रम आहे आणि गणपती बसले असल्यामुळं भंडार भंडाऱ्याचा कार्यक्रम
काकरवाल वस्ती हां काकरवाल वस्ती.
हा भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. या काकरवाल वस्तीमध्ये मालोजीवाडीच्या मध्येच काकरवाल वस्ती आहे आणि या काकरवाल वस्तीच्या माध्यमातून राजपूत समाजाच्या माध्यमातून इथं गणपती बसवला गेला आणि गणपतीचा भंडारा आज भव्यदिव्य भंडाऱ्याचा कार्यक्रम झाला. आज दोन वाजेपासून इथे मोठ्या प्रमाणात भंडाऱ्याचा कार्यक्रम झाला आणि मोठ्या प्रमाणात नागरिक या गणपतीच्या माध्यमातून भंडाऱ्याचा त्यांनी आस्वाद घेतला. तर नक्कीच काही काही गोष्टी आम्हाला करायच्या असत्या जीवनामध्ये. आम्ही एकमेकाच्या सहकार्याने जीवन जगतो. त्यातल्या त्यात आमचा परिवार, आमच्या परिवाराचे आजूबाजूचे नातेवाईक आणि सर्व समाज, सर्व समाजाच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली करत असतो. आज त्याच माध्यमातून या काकरवाल वस्तीमध्ये मालोजीवाडीमध्ये एक कार्यक्रम घेतला गेला आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक संदेश दिला गेला की गणपती जर बसवले गेले असेल तर त्या माध्यमातून आम्हाला कुठेतरी आमचा सोशल व्ह्यू आमच्यामध्ये एकमेकामध्ये आहे. आम्ही एकमेकामध्ये अटॅच आहोत, सर्व समाज समान आहोत आणि सर्व समाजाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी नेहमीप्रमाणे दरवर्षा सालाबादाप्रमाणे आम्ही गणपती बसवतो आणि गणपतीच्या माध्यमातून या आम्ही एकतेचा संदेश देतो की जेणेकरून आमच्यामध्ये सर्व समान लोक आहोत. आम्ही ना कोणी मोठे आहात ना कोणी छोटे आहात, आम्ही एकमेकामध्ये राहतो आणि एकमेकाच्या सहाय्यानं, एकमेकाच्या सहाऱ्यानं, एकमेकाच्या आशीर्वादानं एकमेकाला प्रोत्साहित करतो. जीवनाची प्रत्येकाची जबाबदारी आहे. संसारामध्ये येणाऱ्या पिढीला चांगल्या प्रकारचा संस्कार कसे दिले जाईल, चांगल्या प्रकारचा अभ्यास त्यांनी कसा केले करून घेतला जाईल, कशा प्रकारचं आमच्या देशाचं नाव रोशन केलं जाईल, या माध्यमातून आम्ही सर्व समाज बांधव एकत्र येत असतो आणि तेच काम या काकरवाल वस्ती सुद्धा करत आहे. राजपूत समाजाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा हा उपक्रम आहे. मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे, मी या वस्तीच्या माध्यमातून जो कार्यक्रम राबवला गेला त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो व त्यांचं कौतुक करतो की त्यांनी अशाच प्रकारचं चांगल्या प्रकारे सामाजिक दृष्टिकोन ठेवून चांगल्या प्रकारचे कार्यक्रम घेत राहिला, जेणेकरून एक एकीचा संदेश, शांततेचा संदेश आमच्या समाजामध्ये, आमच्या नागरिकांमध्ये जाईल. कारण की प्रत्येक नागरिक हा जबाबदार आहे, जिम्मेदार आहे आणि तो आपला आपला अस्तित्व घेऊन चालत असतो. आपला परिवार, आपले नातेवाईक, आपले गाव, आपला तालुका, आपला जिल्हा या सर्वांची माध्यम या सर्वांना समोर ठेवून तो काम करत असतो. आणि नक्कीच एक प्रसंग मला आठवला. आम्ही काही दिवसापूर्वी चिंचोली लिंबाजी या गावी बसलेलो होतो आणि एका रस्त्याच्या बाजूला चिंचोली ते सिल्लोड रोडच्या रस्त्या बाजूला चालले होते, बसलेलो होतो आणि त्या कार्य तिथे एक कार्यक्रम होता, लग्न समारंभ होता, कारण की अजिंठा मंगल कार्यालयाच्या बाजूला आम्ही बसलेलो होतो आणि त्या ठिकाणावर आमचे राजपूत साहेब हे चालले होते, अग्रवाल साहेब चालले होते. त्यांनी कुठेतरी त्यांना एक गाडी ओव्हरटेक केली आणि त्यांचा ऍक्सिडेंट झाला, त्यांना मार लागला, ते तिथे गंभीर जखमी झाले. आम्ही पाच सहा जण तरी धावून गेलो आणि राजपूत साहेबाजवळ गेलो. राजपूत साहेबांची विचारपूस केली, कारण की त्यांच्या घरच्या ताई सुद्धा त्यांच्यासोबत होता आणि त्यांना भरभक्कम मार लागला होता, अतिशय परेशान झाले होते. परंतु त्यांनी कुठल्या प्रकारची हिंमत न खचता आपल्या ताईला, आपल्या घरचे मंडळी घेऊन, ताईला घेऊन ते आमच्या आजूबाजूला येऊन बसले आणि त्यांना आम्ही व्यवस्थित जे बी काही लागतं ते ट्रीटमेंट देण्यासाठी, जे प्राथमिक ट्रीटमेंट असते ते देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि नक्कीच त्यांना त्याचा फायदा झाला आणि ते सुद्धा एकदम प्राऊड झाले की आम्हाला कुठेतरी जेव्हा घटना घडली त्या ठिकाणी या नागरिकांनी, म्हणजे आम्ही अननोन होतो परंतु ते मला ओळखत होते, कारण की आम्ही घराच्या आजूबाजूला राहतो पण ओळख नव्हती. आणि जेव्हा मी तिथे जर उभं राहिला तर मला तर असं वाटलं, जेव्हा त्यांनी मला बघितलं की त्यांचा जो झालेला ऍक्सिडेंट झाला होता ते विसरून गेले होते. खरं खोटं हे तरी त्याला असं वाटलंच नाही की इथं घटना घडली, हालाकी त्यांच्या पायाला ते मार लागला होता, त्यांच्या हाताला ते मार लागला होता. तर बघा, ओळख ही कुठेच वाया जात नाही आणि म्हणून सामाजिक बुद्धी, जी सामाजिक जवळकी असते, आपुलकी असते, आपलेपणा असतो, जे प्रेम असतं ते कधीच वाया जात नाही. कारण की आता बाजूलाही आमचे पाहुणे इथं राहतात, तमकाने बांधव, पुन्हा बनसोडे बांधव, मोरे बांधव, हे जे आहेत पाली आणि आजूबाजू परिसराचे, हे यांचा एकमेकाचा घरोबा आहे, एकमेकामध्ये उत्तम असतात. आणि नक्कीच त्यांच्या सन्मानातून आज या भंडाऱ्यामध्ये मला सुद्धा त्यांनी, मी जेव्हा इथून चाललो होतो कॉल करून मला बोलवलं आणि आपुलकीनं विचारपूस करून जेवू घातलं, या प्रसाद दिला आम्हाला या गणपती महाराजाचा. तर हे आमचं भाग्य आहे. आम्ही पतीपत्नी जेव्हा आम्ही इथून चाललो तर कुठेतरी आम्हाला गणपती महाराजांच्या माध्यमातून आणि या काकरवाल वस्तीचे जे नागरिक आहे, राजपूत समाज बांधव, यांनी इतका सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की अशाच प्रकारचे सामाजिक कार्यक्रम घेत राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मोरया.